Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की सर्वांची गडबड उठते की उन्हाळा सामान करण्याची. त्यातलाच एक प्रकार आज आपण करणार आहोत. तो प्रकार म्हणजे साबुदाणा बटाटा पापड. तो आज आपण करणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नवीन रेसिपी काही टाकली तर त्याचे नोटिफिकेशन येऊन जाईल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी रात्री अर्धा किलो हा साबुदाणा भिजत घातला होता. आपण बटाट्याची साल काढून घेऊया. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता साल काढून झाली आहे. आपण ते बटाटे किसून घेऊया. आता त्याचा किस करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त असा किस झाला आहे, कारण किस हा साबुदाणा बटाटा पापडमध्ये आपण टाकणार आहोत. तुम्ही पहा आपला किस झालेला आहे. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यात पाणी आहे. तो बटाट्याचा किस आपण त्यात टाकून घेऊया. त्याला पाण्यात ठेवूया आपले. तोपर्यंत आपण गॅसवरती एक पातेलं ठेवूया. त्यात पाण्याला आदान ठेवून आपण दुसऱ्या पातेल्याला तेल लावून घेऊया. सगळीकडून तेल असं लावून घ्यायचं, कारण आपलं साबुदाणा बटाटा पापड चिटकणार नाहीत. हे पाहू शकता आपल्या पातेल्याला तेल लावून झाले आहे. इथे आपले पाणी गरम झालेले आहे. इथे मी चुलीवरती ते पातेलं तेल लावलेलं ठेवलं आहे. त्यात पाणी घालून घेतलं आहे. त्यात बटाट्याचा किस घालून घेऊया आपण किसलेला. तुम्ही पाहू शकता तो सर्व किस टाकून झाल्यानंतर आपण हलवून घेऊया. मस्त असा झाऱ्याने हलवून घ्यायचा तो किस. त्यात चिमूटभर सोडा टाकला आहे. आपण शाबू घालून घेऊया. तो शाबू हलवत राहायचा असा मस्त झाऱ्याने, कारण खाली तो चिकटतो. तुम्ही पाहू शकता इथे आपलं साबुदाणा बटाटा पापडचं पीठ तयार झालेलं आहे. असं मस्त शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कसं झालं. इथे आपण एक पळी घेतली आहे. पळीने असे पापड सोडून घ्यायचे आपण. तुम्ही पाहू शकता असं गोल असा फिरवत राहायचं त्याला. मी दुसरे एक करून दाखवते. तुम्ही पाहू शकता असा दर वरून फिरवायचं. तुम्ही पहा कसे पापड झालेले आहेत आपले. तुम्ही पाहू शकता इथे सगळे मी साबुदाणा बटाटा पापड करून घेतलेले आहेत. कसे झाले आहे तुम्ही पाहू शकता.
किती मस्त असे झाले आहेत, तुम्ही पहा. ह्याला साबुदाणा बटाटा पळी पापड असे म्हणतात, कारण हे पळीने करतात. किती सुंदर झाले आहेत पहा. इथे उन्हाने हे पापड वाळलेले आहेत. मी 1-2 तासानंतर हे पापड काढले तर असे निघत आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे वाळलेले आहेत. खालची बाजू वर करायची नाही, कारण आपले पापड वाटीसारखे होतात. सरळ राहण्यासाठी आपण ते पापड असे एकावर एक ठेवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता असे सुटसुटीत ठेवले तर ते मस्त वाळतात. तुम्ही पाहू शकता मी सगळे पापड काढून आणलेले आहेत. किती छान झालेले आहेत बघा वाळून पापड. तुम्ही पाहू शकता वाळून किती मस्त असे साबुदाणा बटाटा पापड दिसत आहेत. मी तुम्हाला साबुदाणा बटाटा पापड तळून दाखवते. इथे मी कढईत तेल ओतलेलं आहे. 3-4 पापड घेतलेले आहेत. तेलमध्ये पापड टाकून घेऊ आपण. तुम्ही पाहू शकता मस्त आपले पापड असे भाजले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण ते काढून घेऊ. बघा किती छान असे आपले पापड झाले आहेत. तुम्ही पण हे साबुदाणा बटाटा पापड घरी करून पहा. कसे झाले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.